विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police S S C railway भरती या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आर आर बी भरती दोन हजार चोवीस अर्थात रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड भरती दोन हजार चोवीस एन टी पी सी. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर इयत्ता बारावी उत्तीर्ण असाल तर आपल्याला रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. पेपर आपल्याला मराठी माध्यमातून देता येणार आहे, टायपिंगची कुठल्याही प्रकारे अट नाही, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, एकवीस सप्टेंबर पासून आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. साडेतीन हजारांपेक्षा जास्त जागा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जागांमध्ये शंभर टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. नेमक्या बारावीच्या बेसवरती कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, निवड प्रक्रिया कशी आहे, थोडक्यात माहिती घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या ठिकाणी ही जी जाहिरात आहे ही पेपरला पब्लिश झालेली आहे. याच्यामध्ये बघा, important dates for under graduate post, म्हणजे इयत्ता बारावीच्या बेसवरती ज्या पोस्ट आहेत त्यांच्या बाबतीत सूचना काय आहे. एकवीस नऊ म्हणजे एकवीस सप्टेंबर पासून ते आपल्याला वीस ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरायचे आहेत, लक्षात घ्या. यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत तर यामध्ये कमर्शियल कम ticket clerk याच्या दोन हजार बावीस जागा आहेत. account clerk कम टायपिस्टच्या तीनशे एकसष्ट जागा आहेत. junior clerk कम टायपिस्ट नऊशे नव्वद जागा आहेत आणि ट्रेन क्लर्कच्या बहात्तर जागा आहेत. अशा जवळपास तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आहेत आणि मी आधी म्हटलं त्याप्रमाणे शंभर टक्के याच्यामध्ये जागा वाढणार आहेत, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, upper age limit includes relaxation of three years, म्हणजेच वयोमर्यादा जी आहे त्याच्यामध्ये तीन वर्षाची वाढ सुद्धा देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, तुमचं वय जे आहे ते अठरा पासून ते तेहतीस वर्षापर्यंत असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट हा फॉर्म भरू शकतात. याच्यामध्ये पुन्हा S C S T O B C जे इतर कॅटेगरी आहेत त्यांना रिलॅक्सेशन आहे, हे लक्षात घ्या. आणि वयोमर्यादा गणण्याचा जो दिनांक आहे तो एक एक दोन हजार पंचवीस हा असणार आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, पात्रता काय आहे तर कुठलाही बारावी उत्तीर्ण विद्यार्थी हा फॉर्म भरून परीक्षा देऊ शकतो. याला टायपिंगचं सर्टिफिकेटची आवश्यकता लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पेपर आपल्याला मराठी माध्यमातून देता येणार आहे. आतापर्यंत विद्यार्थ्यांची अडचण असायची की सर हे रेल्वेचे पेपर आम्हाला मराठीतून देता आले असते तर आमचंही सिलेक्शन झालं असतं. आता विद्यार्थी मित्रांनो, काळजी करण्याचं कारण नाही, ही रेल्वेची परीक्षा आपल्याला मराठी माध्यमातून देता येणार आहे. अभ्यास सुद्धा आपल्याला मराठी माध्यमातून करता येणार आहे. या ठिकाणी बघा, अंडर ग्रॅज्युएटच्या पोस्ट आपण त्यांची माहिती घेतलीच, कोणते कोणते आहेत. कमर्शियल कम ticket clerk आहे, account clerk कम टायपिस्ट आहे, junior clerk कम टायपिस्ट आहे आणि trains clerk आहे, लक्षात घ्या. चला पुढे, आता प्रक्रिया काय आहे तर प्रक्रिया आहे सीबीटी वन अर्थात computer based test one, computer based test two आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल. ह्या टप्प्यातनं या प्रक्रियेतनं आपल्याला जायचं आहे. आता सीबीटी वन ला काय आहे लक्षात घ्या, तर सीबीटी वन ला या ठिकाणी तीनच विषय आहेत.
कोणते कोणते तीन विषय आहेत? मॅथमॅटिक्स म्हणजेच गणित आहे, त्याचे तीस प्रश्न आहेत. रिझनिंग आहे ते म्हणजेच बुद्धिमापन चाचणी, त्याचे तीस प्रश्न आहेत. आणि जनरल अवेअरनेस, सामान्य अध्ययन आपण ज्याला म्हणूया, याचे विद्यार्थी मित्रांनो चाळीस प्रश्न आहेत. अशा प्रकारे शंभर प्रश्नांची ही टेस्ट असणार आहे सीबीटी वन आणि यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटांचा कालावधी पेपर सोडवायला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम सुद्धा असणार आहे वन थर्ड. चला पुढे, आता सीबीटी दोन, सीबीटी वन झाल्यानंतर तुम्हाला सीबीटी दोन द्यायची आहे. सीबीटी दोन ला सुद्धा तेच विषय आहेत, फक्त प्रश्नांची संख्या थोडीशी वाढते आणि थोडीशी काठिण्य पातळी वाढते. मग याच्यामध्ये बघा, या ठिकाणी तुम्हाला एकशे वीस प्रश्न आहेत सीबीटी दोन ला. मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताचे पस्तीस प्रश्न आहेत, रिझनिंग म्हणजेच बुद्धिमापन चाचणीचे पस्तीस प्रश्न आहेत आणि जनरल अवेअरनेसचे पन्नास प्रश्न आहेत. असे टोटल एकशे वीस प्रश्न सीबीटी दोन ला असणार आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुमच्या लक्षात आलंय का, हे सीबीटी वन ला शंभर प्रश्न आहेत, सीबीटी दोन ला एकशे वीस प्रश्न आहेत. सिलेबस अभ्यासक्रम सगळा तोच आहे, थोडीशी फक्त काठिण्य पातळी वाढते सीबीटी दोन ला, हे लक्षात घ्या. पुढे म्हणजे सीबीटी वन झालं, सीबीटी दोन, सीबीटी वन, सीबीटी टू आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल, अशा प्रकारे तुम्हाला ह्या प्रक्रियेतनं जायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. आणि R R B N T P C साठी आपली जी बॅच आहे ही बॅच दहा सप्टेंबर पासून चालू होत आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे आणि रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. विद्यार्थी मित्रांनो पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांसाठी पंचवीस टक्के डिस्काउंट आहे, म्हणजेच तुम्हाला चौदाशे नव्याण्णव रुपये भरण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या. बॅच जॉईन करण्यासाठी Ignite अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि रेल्वे भरती म्हणजेच R R B N T P सीच्या अशाच नवीन नवीन माहितीसाठी आजच हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.